त्यामुळे फक्त मराठ्यासाठी हा आदेश काढताच येणार नाही. जर काढावा लागला त्यांना तर सगळ्यासाठी काढावं लागेल. तो कोर्टात तर टिकणार नाहीच आहे, तो एक दिवस पण टिकणार नाही आहे. पण आता सरकार आहे, वडिलांच्याकडचंच पॅटर्नल साईडला त्यालाच दाखला मिळू शकतो, हे असा कायदा आहे. आणि हा कायदा जर तुटला तर ह्या ठिकाणी सगळा सावळा गोंधळ झाल्याशिवाय कारण वास्तविकता जर एखाद्या मराठा समाज बांधवानं कुणबी दाखला घेतला तर त्याला पुन्हा आयुष्यात कधी मराठा मराठा म्हणून जगता येणार नाही किंवा मी मराठा आहे, मी 96 कुळे हे म्हणता येणार नाही. आणि मूळ म्हणजे हा जो सगळे सोयऱ्याचा विषय जो चालला आहे, सगळे सोयऱ्याचा विषय जो आहे तो ॲक्च्युली ह्या कुणाला सर्टिफिकेट द्यायचं ह्याचा कायदा आहे, ह्याचा रेग्युलेशन्स आहे, 2000चा कायदा आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या रूल्समध्ये 2H काय म्हणतं आहे की त्याच्यामध्ये ते म्हणलं की relative means blood relative from paternal side, फक्त वडिलांच्याकडचंच पॅटर्नल साईडला त्यालाच दाखला मिळू शकतो, हे असा कायदा आहे. आणि हा कायदा जर तुटला तर ह्या ठिकाणी सगळा सावळा गोंधळ झाल्याशिवाय कारण होणार नाही. कारण एखादी मुलगी समजा दलित समाजात गेली किंवा दलित समाजाची मुलगी एखादी समजा OBCमध्ये आली किंवा मराठा समाजात आली, कारण आता हल्ली लव्ह मॅरेज बरेचसे होत आहेत आणि इंटरकास्ट मॅरेज होत आहेत, मग ती जी मुलगी दलित समाजाची जर इकडं आली तर म्हणजे OBC SC होणार का किंवा मराठा SC होणार का? किंवा मराठा समाजात एखादी मुलगी जर ब्राह्मणांच्यामध्ये जर गेली तर तो ब्राह्मण कुणबी होणार का? म्हणजे हा एकंदर सगळा हा SC STचा, कारण हा कायदा सगळ्यांना लागू आहे, हा फक्त OBCचा नाही, SC ST schedule caste schedule tribe OBC सगळ्यांना कायदा आहे. म्हणून या असा जर कायद्यात बदल जर ह्या दडपणाखाली सरकारने केला तर या maharashtraमध्ये ह्या आरक्षणाचा म्हणजे 3-13 वाजणार आहेत आणि इतका गोंधळ उडणार आहे की सरकारला ते भारी पडणार आहे. कारण त्याच्यामध्ये मराठा असं कुठंच शब्द ह्या कायद्यात मराठा लिहिलंच नाही आहे. ह्या कायद्यात लिहिलं आहे schedule caste, schedule tribe, other backward, VJNT, NT, DNT असं लिहिलेलं आहे सगळं. आणि त्यामुळं फक्त मराठा शब्दसुद्धा त्यांना त्यात घालता येणार नाही आहे. त्यामुळे फक्त मराठ्यासाठी हा आदेश काढताच येणार नाही. जर काढावा लागला त्यांना तर सगळ्यासाठी काढावं लागेल. तो कोर्टात तर टिकणार नाहीच आहे, तो एक दिवस पण टिकणार नाही आहे. पण आता सरकार आहे, ते जरांगे साहेब आहेत, आता ते काय मान्य करतात, काय काय मागणी करतील ते त्यांच्या त्यांनाच माहिती. वास्तविकता जर एखाद्या मराठा समाज बांधवानं कुणबी दाखला घेतला तर त्याला पुन्हा आयुष्यात कधी मराठा मराठा म्हणून जगता येणार नाही किंवा मी मराठा आहे, मी 96 कुळे हे म्हणता येणार नाही. म्हणून मी मागं पण म्हणलेलं आहे की एकदा कुणबी दाखला घेतला की त्याचे परतीचे दोर कापले असतील, त्याचं EWS आरक्षण जे आहे ते हक्काचं आणि घटनात्मक आरक्षण आहे, ते सुद्धा ते त्याला ते मुकणार आहेत. त्यानंतर आता हे जे शिंदेसाहेब जे म्हणणार आहेत किंवा जे प्रयत्न करतात की टिकणारं आरक्षण, क्युरेटिव्ह पेटिशन, ते जरी मंजूर झालं तरी ते सुद्धा जे आहे ते सुद्धा ह्या जो कोणी कुणबी दाखला घेईल त्याला मराठा म्हणून पुन्हा कधी त्याचाही आरक्षण लाभ होणार नाही, EWS आरक्षण लाभ होणार नाही आहे. आणि जर इथं आले, आता इथं आता रेव्हेन्यू कमिशन आलेलं आहे, रेव्हेन्यू कमिशन ऑलरेडी सब कॅटेगरायझेशन केलेलं आहे, 9-9% असं होणार आहे. आता हे सगळे मराठा समजा ह्यात आलेच सगळे.
प्रमाणपत्र मिळेपर्यंत मी इथेच थांबणार आहे, मी कुठेही जाणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं. आज रात्री अध्यादेश द्या, आम्हाला मुंबईत यायची हौस नव्हती, आम्ही काम करणारी माणसं आहोत, पण सर्व सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्याचा अध्यादेश अद्याप दिलेला नाही आहे. आजच्या रात्रीत तुम्ही सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्याचा अध्यादेश आम्हाला द्यावा. आजची रात्र इथेच काढतो, तोपर्यंत सरकारचे अध्यादेश काढून मिळत नाही तोपर्यंत इथेच थांबतो, आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण मागे हटणार नाही अशी स्पष्ट भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. त्यामुळे अद्याप तोडगा निघालेला नाही आहे. अद्यापपर्यंत मराठा बांधव वाशीमध्येच मुक्काम ठोकणार आहेत. माझं उपोषण आज सकाळीच 11 वाजल्यापासून सुरू झालं असं त्यांनी जाहीर केलं आहे. सरकारने माझ्यासमोर ज्या गोष्टी कागदपत्र ठेवलेले आहेत ते तुमच्यासमोर मांडतोय, तुमच्या कानावर या गोष्टी घालायच्या आहेत, मी असाच रिकाम्या हाताने परत जाणार नाही असं जरांगे पाटलांनी यावेळेस समाजाला उद्देशून सांगितलेलं आहे आणि सरकारला देखील सांगितलेलं आहे. तर मंडळी, सरकारच्या शिष्टमंडळासोबत चर्चा झाल्यानंतर मराठा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. शिवाय जल्लोषाच्या घोषणा देखील देण्यात आल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरून जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा केली असल्याचं सूत्रांनी सांगितलेलं आहे. ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाली असं देखील सांगितलं गेलेलं आहे. तर पुढे जरांगे पाटील हे सध्या मराठा बांधवांसह वाशी येथे आहेत. यावेळी प्रचंड असा जनसागर हा लोटलेला होता. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव या ठिकाणी जमा झाले होते. आज तोडगा निघाला नाही तर उद्या मुंबई आझाद मैदानात आंदोलन करणार असल्याचं जरांगे पाटील यांनी जाहीर केलं आणि आरक्षण मिळालं तर गुलाल उधळायला आझाद मैदानातच जाणार असं देखील ते म्हणाले. तर तोडगा काढण्यासाठी आपण प्रयत्नशील होतो, त्या दृष्टीने सरकारची जरांगे पाटील यांच्यासोबत सकारात्मक चर्चा झाल्याचं बघायला मिळालं, पण आपण आझाद मैदानात जाणारच असा पुनरुच्चार त्यांनी केलेला आहे. तोडगा नाहीच, जरांगे पाटलांनी दिली आज रात्रीची मुदत. आझाद मैदानाकडे जाणार म्हणजे जाणार, उद्या दुपारच्या नंतर आझाद मैदानाकडे जाणार. आरक्षण दिलं तर गुलाल उधळायला जाणार, नाही दिलं तर उपोषणाला जाणार. वाशीतल्या शिवाजी चौकात त्यांनी आज सभा घेतली. यावेळी त्यांनी सरकारचा GR समाज बांधवांना वाचून दाखवला, तसेच सरकारनं मान्य केलेले मुद्दे समोर मांडले. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील आणि सरकारचं शिष्टमंडळ यांच्यामध्ये जवळपास 2 तास चर्चा झाली आणि बैठकीमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. शिष्टमंडळाच्या सोबतच्या भेटीनंतर जरांगे पाटील यांनी वाशीतल्या शिवाजी चौकात सभा घेतली. यावेळी त्यांनी सरकारचा GR समाज बांधवांना वाचून दाखवला, तसंच सरकारने मान्य केलेले मुद्दे देखील त्यांच्यासमोर ठेवले.
तर जरांगे पाटील यांनी सरकारला आज रात्रीपर्यंतची मुदत दिलेली आहे. आज रात्रीपर्यंत त्यांनी सगळे सोयरे यांना देखील आरक्षण मिळण्यासाठीचा अध्यादेश हा काढण्याच्या सूचना केलेल्या आहेत. अन्यथा उद्या आपण आझाद मैदानाकडे कूच करणार अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ही भूमिका घेतली आहे. आरक्षण मिळालं नाही तरी आझाद मैदानात जाणार आणि मिळालं तरी विजयाचा गुलाल उधळण्यासाठी आझाद मैदानात जाणार असं ते म्हणालेले आहेत. सरकारसोबत चर्चा झाली आहे, त्यांचे मंत्री आले नव्हते, सचिव आलेले होते. सारासार निर्णय घेऊन ते आपल्यापर्यंत आलेले होते. नोंदी देण्यासाठी गावागावात शिबिरं सुरू करण्यात येणार आहेत. 54 लाख मराठ्यांना प्रमाणपत्र मिळतीलच, पण ज्यांच्या नोंदी मिळाल्यात त्यांच्या सर्व परिवाराला देखील प्रमाणपत्र देण्यात येतील. अशा 2 कोटी मराठ्यांना प्रमाणपत्र मिळू शकणार आहे असं जरांगे पाटील यांनी या सभेतून जाहीरपणे सांगितलं आहे. आतापर्यंत 37 लाख लोकांना प्रमाणपत्र, सर्वांना प्रमाणपत्र मिळावं यासाठी समिती नेमल्याचा एक शासन निर्णय मला देण्यात आलेला आहे. प्रमाणपत्र वाटप सुरू आहे. नोंदी मिळाल्यास अर्ज करायची जबाबदारी ही आपली असल्यामुळे आपण अर्ज केले पाहिजे, त्यामुळे अशा मराठ्यांना अर्ज करावा. सरकारनं सांगितलंय की 37 लाख लोकांना प्रमाणपत्र देण्यात आली आहे, त्याची यादी मला दिलेली आहे असं ते यावेळेस म्हणालेले आहेत. शिंदे समिती बरखास्त करू नका असं मी सांगितलेलं आहे. त्यांनी समितीची मुदत 2 महिन्यांनी वाढवलेली आहे. ज्याच्याकडे प्रमाणपत्र आहे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील प्रमाणपत्र मिळावं अशी आमची मागणी आहे असं जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. नोंद असलेल्या बांधवांना नोंद नसलेल्या बांधवांसाठी शपथपत्र द्यायचं आणि हा त्याच्यावरचा तोडगा आहे, त्यावरून त्याला प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी त्यांनी केलेली आहे. सर्व गुन्हे मागे घ्यावेत, आंतरवालीसह महाराष्ट्रातील मराठ्यांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणी आहे. या संदर्भात आम्हाला सरकारकडून पत्र हवं आहे. सुप्रीम कोर्टात जी क्युरेटिव्ह पिटिशन दाखल आहे तिथून आरक्षण मिळेपर्यंत एखादा मराठा मागे राहत असेल तर तोपर्यंत मराठा समाजाला सर्व शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण मोफत करावं. आरक्षण मिळेपर्यंत भरती करण्यात येऊ नये किंवा आमच्या जागा सोडून भरती करण्यात यावी अशी मागणी जरांगेंनी यावेळेस केली आहे. राज्यातल्या मुलींना KG to PG शिक्षण मोफत देण्याचा आदेश निर्गमित करण्यात आलेला आहे, पण मुलांचं काय? कोपर्डीच्या मुद्द्याबाबत आदेश काढल्याचं सरकारने सांगितलंय. आरक्षणाच्या अध्यादेशासाठी आपण इथे आलेलो आहोत. मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यात, पण जशा जशा नोंदी सापडत आहेत तसे प्रमाणपत्र देण्यात यावे. सर्व सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र मिळेपर्यंत मी इथेच थांबणार आहे, मी कुठेही जाणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं.